त्यावेळेस ते म्हणे, तुमच्या साई निर्माणनी नाव गाजवलं म्हणे शिर्डीमध्ये पूर्ण. राहता, शिर्डी आणि कोपरगाव या शाळेचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त आउटस्टँडिंग परफॉर्मन्स साई निर्माणचा राहिला.
ऑलरेडी मम्मीनी जे सेट केलेलं आहे ते फक्त मम्मीमुळं आणि माझ्या पॅरेंट्समुळं. ते घरी का विचारायचो मम्मीला? कारण घरी माझी मम्मी एज्युकेटेड होती. अशी मम्मी मला पुढच्या जन्मात पण भेटावी हेच माझी इच्छा. परत एकदा मी अशी व्यक्त करतो.
मला तरी वाटतं सगळ्या मुलांनी त्यांच्या आई वडिलांना फर्स्ट प्रेफरन्स दिला, पण माझ्या मते तरी माझ्या मुलाला घडवलं ते या साई निर्माण स्कूलच्या संकुलाने, म्हणजे या टीमने घडवलं.
आपले ग्लान्स देऊन जातो की माझं हे जे सारं जे बनलेलं आहे, जे आता फ्युचर माझं बनणार आहे किंवा ऑलरेडी जे 10th स्टँडर्डचं जे माझं ऑलरेडी मम्मीनी जे सेट केलेलं आहे ते फक्त मम्मीमुळं आणि माझ्या पॅरेंट्समुळं.
माझ्या मुला.
आणि हे सर, मग एक खरं तर सांगायचं की स्कूलमध्ये तर मला सरांना ते शिकवायचे, काही समजायचं काही नाही समजायचं. जे नाही समजायचं ते घरी मम्मीला विचारायचो मी. आता ते घरी का विचारायचो मम्मीला? कारण घरी माझी मम्मी एज्युकेटेड होती. एज्युकेटेड तो माझा एक बेस्ट बेनिफिट होता की यार अशी मम्मी मला पुढच्या जन्मात पण भेटावी हेच माझी इच्छा. परत एकदा मी अशी व्यक्त करतो. त्यानंतर एक काही वेळेस मम्मी मला खूप सपोर्ट करायची, खूप. म्हणजे आता एका प्रेडिकॅमेंट सिच्युएशन मध्ये जरी अडकलो ना मी तरी ते मला खूप सपोर्ट करायची. साईडला बोलायची, बोलायची यार काय बाळा तुझं काय आहे, होतंय ना बरोबर, सगळं चालू आहे ना व्यवस्थित. तीनदा आता मी पुण्याला होतो तेव्हा पण मला दररोज कॉल करायची, कसं आहे बाळा, कसं चालू आहे, समजतंय ना प्रत्येक गोष्टीमध्ये कसं चालू आहे ना. तसे पप्पांनी तर मला तर खूपच मदत केली, त्याच्याविषयी तर मला बोलण्याचे काही शब्दच उरलेले नाही. फायनान्शियली असो किंवा मोटिवेशनली असो किंवा लव्ह बॉन्डचं काही पण काही असो, सगळं त्यांनी मला सपोर्ट केलंय. त्यानंतर आमचे संदीप सर, आता संदीप सरांच्या विषयी सांगणं तर त्या दिवशी मी गॅदरिंगमध्ये तर खूप मनापासून सांगितलंय, पण एकदा लास्ट मला तो एक क्षण आठवतो की मी शेवटचं जेव्हा संदीप सरांना बघितलं, त्यानंतर संदीप सरांच्या मनात थोडंसं असं एक आशा होती की अभिनवानी ते अजून पुढं 95च्या पुढं स्कोअर करतील. ते मला जातानीच ते एवढं म्हणले होते 95च्या पुढं असेल ना गॅरंटी ना, पण झालं नाही. पण 93 पर्यंत ते स्टॉप, 94 पर्यंत तो स्टॉप होता. सर जाताना पण मला म्हणले अरे जेव्हा पण तू पुण्याला जाशील तेव्हा पण मला भेटून जा. हे फक्त लास्ट मोमेंट पर्यंत नव्हतं, जेव्हा पण आम्ही पेपरला जायचो तेव्हा पण आम्हाला प्रत्येक गोष्टीत म्हणायचे बेस्ट ऑफ लक, पेपर चांगला आली. आणि एक स्पेशल गोष्ट माझ्याबद्दल की ते मला आणि साईशला प्रत्येक गोष्टीत म्हणायचे अक्षर चांगलं काय, ती गोष्ट आमच्या दोघांमध्ये ते एक कॉमनच होती. काही दोघं अक्षरामध्ये सेमच होतो. त्याच्यामध्ये काही म्हणजे लास्ट मोमेंटपर्यंत पण अवघडच्या अक्षरामध्ये काही झालं नाही आणि माझ्या पण अक्षरामध्ये काही झालं नाही. पण सर त्याच गोष्टीमध्ये एक टेन्शनमध्ये होते, अरे यांचा एक असं असं लँग्वेजमध्ये असं होईल. मग त्यानंतर सुजाता मॅडम आणि कमलेश सर, बस त्या दोघांनी तर मला एवढा सपोर्ट दिलेला आहे की मी मॅथ्समध्ये तर टॉप केलं यावेळेस, ते काही कंडिशन नव्हती. त्यानंतर हिस्ट्री तर मॅडमनी फुल स्टार्टिंगपासून तर एंडपर्यंत सगळं समजावलं. इवन तो प्रॅक्टिकल एक्झाम्स पण आपल्या प्रॅक्टिकल एक्झाम्पल्स पण दिले. त्यानंतर हिस्ट्रीमध्ये तर सांगायचं तर फर्स्ट चॅप्टरपासून तर लास्ट चॅप्टरपर्यंत प्रत्येक एक एक्सरसाइजचा क्वेश्चन सुद्धा त्यांनी सोडला नाही. कम्प्लीट टू कम्प्लीट सगळं करायला लावलं. क्वेश्चन बँक असो, 21 सेट असो किंवा फर्दर काही वेगवेगळे बुक सुद्धा त्यांनी प्रेफर केले होते. त्या दिवशी त्यांनी मला दाखवलं होतं की आम्ही या बुक्समधून करतोय, तू त्याला अटेम्प्ट कर किंवा ट्राय कर. त्याच्यानंतर संदीप सरांनी तर जॉग्रफी एक अशी प्रॅक्टिकलच करून दाखवलं की कसे अर्थक्वेक्स होतात आणि कसे, त्यामुळे ते कंडिशन ती एक अप्लाय करणारी आपल्या मनाने आन्सर राईट करता येत होतं. सर फक्त पेपरला जेव्हा बसलो की क्वेश्चन वाचलायचा आणि सरांनी जे पण सांगितलेले, जे पण आपले लाईव्ह एक्झाम्पल्स दिले ते सगळे जसे तसे रिकॉल करायचे आणि आपल्या लँग्वेजमध्ये राईट करायचे. त्यांच्या रोहित सरांचा तर काही प्रश्नच नाही कुठे आहे. प्रत्येक धडा सुरू झाला की कवी जो राहतो त्याच्याबद्दल पुरी माहिती देणार, तो कवी असो, कवयित्री असो की काही. एक दिवशी तर आम्हाला त्यांनी असं झालं होतं की फोटो आणून दाखवला होता त्या कवींचा आणि पुढं दाखवलं होतं की हे असे असे कवी राहतात. आणि शुद्ध लेखन 6 महिन्यांपर्यंत तर शुद्ध लेखन चालूच होतं. ज्यांना शुद्ध लेखन आलं नाही त्यांना तर मारतच होते. त्यामुळं असं काही जणांना वाटायचं यार शुद्ध लेखन नको नाहीतर. आणि जेव्हा पण सर शुद्ध लेखन चेक करायला यायचे, काही जण तर स्टिक तर काढायचेच नाही, एक कंडिशन होती, पण लगेच टॉपिक चेंज करायचे. शुद्ध लेखन म्हणले की सर होमवर्क आपलं तो दुसरा राहिला होता ना तो. त्यानंतर अरबाज सरांनी तर सायंटिफिकली प्रत्येक गोष्ट आम्हाला समजून सांगितली. त्यानंतर त्यांनी थेरॉटिकली पण शिकवलं, त्यानंतर डिजिटल पण शिकवलं आम्हाला, लाईव्ह एक्झाम्पल्स पण करून दाखवले, प्रॅक्टिकल पण करून दाखवले आम्हाला. पण ती कंडिशन होती की प्रॅक्टिकलला आम्ही नव्हतो, पण त्यांनी परत आम्हाला ते प्रॅक्टिकल शिकवलं. हे सरांचे एक बेस्ट कॅरेक्टरिस्टिक्स होते आमच्यासोबत. त्यानंतर चाफेकर सर सोबत तर मी 8वीपासूनच होतो. स्टार्टिंगचे एक वर्ष तर ते कोणालाच मारत नव्हते, काही झालं की मलाच बोलायचे.
तू रिस्पॉन्सिबल या गोष्टीचा, तू का बरं थांबवलं नाही त्यांना? तू जर असता तर त्यांनी ते नसतं केलं, त्यामुळे तू जबाबदार, सर्वस्व तू जबाबदार, ये तू बाहेर. मग तर मलाच बोलून घ्यायचे सगळे झाले. कोण? अभिनव, ये बाहेर. मग त्यानंतर आमच्या बडे मॅडम, बडे मॅडमनी तर ग्रामर आम्हाला स्टार्टिंग पासून शिकवलं. जसं आपण ABCD शिकतो, ए पासून कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर, तेव्हापासून आम्हाला डायरेक्ट शिकवलं की ग्रामर असं असं राहतं. त्यानंतर स्टार्टिंग पासून तर आम्हाला ग्रामर काही माहितीच नव्हतं कसं राहतं. स्टार्टिंगला मॅडमने आम्हाला ग्रामरचे क्वेश्चन्स घेतले, त्याच्यामध्ये तर आमचा ग्रामरचा तर लो परफॉर्मन्स होता. त्यामुळं आम्हाला मॅडमला तर वाटलं फिर से सुरुवात करनी पडेगी इनकी. आणि त्यामुळे हे मॅडमचं आम्हाला प्रत्येक पहिल्यापासून शिकवलं. हे आवडलं मॅडमचं आम्हाला की पहिल्यापासून सगळं शिकवणार, पण हे प्रेशर नाही येऊन दिलं की यार यार पहिल्यापासून शिकवायचं यांना एवढं, आपलं घरी पण आपलं कोणी आहे आपली वाट बघतंय, त्याची पण त्यांनी कंडिशन केली नाही. त्यांनी लाईव्ह लेक्चर, लाईव्ह म्हणतो आपलं नाईट सेशन सुद्धा अटेंड केले त्यांनी आमचे. त्यांनी आम्हाला थोडंसं अर्ली बोलवलं, पण त्यांनी त्यांच्या घरी न वेळ देता आमच्या 10th बॅचला त्यांनी वेळ दिला. हे मॅडमचं एक मोटिवेशन आम्हाला खूप आवडतं. त्यानंतर संदीप सर, मला तर कधी वाटत नाही संदीप सरांनी मी जोपर्यंत स्कूलमध्ये असताना तोपर्यंत सुट्टी घेतलेली असावी, ते आठवत नाही की सुट्टी घेतलेली आहे. अरबाज सर तर दररोज क्लासमध्ये येऊन आम्हाला विचारायचे कसं चालू आहे सगळं, ते आमचं प्रत्येक सेशन टू सेशन अटेंड करायचे. त्यानंतर गणेश सरांनी तर आम्हाला grammar starting higher level, advance level to एकदम मिनिमम लेवल पर्यंत शिकवलं. त्याच्यामध्ये एक कॉमेडी पद्धतीने शिकवलं, ते शिकण्यामध्ये तो एन्थुझियाझम आम्हाला एकदम मजेत वाटला. त्यामुळे आम्हाला कोणत्या त्या सरांच्या लेक्चरला बोर नाही व्हायचं. त्यानंतर इंग्लिश तर आम्हाला माहितीच नव्हतं स्टार्टिंगमध्ये असं असं त्या, कारण आम्हाला इंग्लिश एकदम साध्या फ्लोमध्ये शिकवलं होतं. जेव्हा अंजली मॅडमनी शिकवलं तेव्हा विथ the dance शिकवलं होतं English poems with the dance, ते मला आठवते पहिली पोएम्स. आणि बेसिकली तसं बघितलं गेलं तर माझी आणि प्रत्येक टीचरची जी स्टार्टिंग भेट राहती ती वेगळीच होती. जेव्हा मॅडम फर्स्टली न्यूली जॉईन झालं होतं स्कूलमध्ये तेव्हा आम्ही लेट झालो होतो फर्स्टली, आणि जेव्हा आमचं फर्स्ट जेव्हा इंटरॅक्शन झालं होतं तेव्हा पनिशमेंटमध्ये झालं होतं. मला तर पनिशमेंट दिली होती स्टार्टिंगमध्ये. त्यानंतर संदीप सर सुद्धा होते स्टार्टिंगमध्ये सुद्धा. संदीप सर 7thला आले होते वाटतं. हां, माझे आणि एका मुलाचे भांडणं झाले होते तेव्हा मी संदीप सरांना पहिलं भेटलो. तर संदीप सरांनी सुद्धा त्यावेळेस मला रस्टिकेशन पर्यंत एवढी कंडिशन आली होती. म्हणजे मी प्रत्येक टीचरला आतापर्यंत स्टार्टिंग पर्यंत जो भेटलेलो आहे, first impression is not my last impression, एवढं मला कळून गेलं होतं तेव्हा. आणि तसं सांगायचं 10th माझं काही साध्या मुलांसारखं तर नव्हतंच. How was I Before the 6th month and how was I after the 6th month was seen to be the remarkable. 6 महिने स्टडीजमध्ये मी इंडजच नव्हतो, काहीच कुठंच कंडिशन नव्हती माझी स्ट्रेंथमध्ये, फक्त खेळायचं व्हॉलीबॉल आणि व्हॉलीबॉल, बस तेवढंच एक कंडिशन होते आमच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर 6th month pass झाले, तो प्रेशर वाढला, त्यानंतर प्रत्येकामध्ये ती मॅच्युरिटी झाली आणि प्रत्येकजण स्टडी करायला लागले. पण तरी पण प्रॅक्टिकलच्या 2-3 महिन्या अगोदर जेव्हा सर प्रॅक्टिकल घेत होते तेव्हा पण आम्ही खाली खेळत होतो. म्हणजे ते सुद्धा एक आमचं आता सांगता येणार नाही पण जाऊ दे, पण एक सांगतो, मला आयुष्यात ज्यांनी पण मोठं सपोर्ट केलेलं आहे ती म्हणजे माझी आई आणि दुसरे म्हणजे माझे बाबा. माझ्या आईने मला जन्मापासून तर आतापर्यंत सर्व काही शिकवलं. आता प्रत्येक जण काय म्हणतात, आई आपल्याला चालायला शिकवती, वागायला शिकवती, हे करायला शिकवती, पण माझ्या कंडिशन मध्ये माझं तसं नव्हतं. मला चालायला पण शिकवलं, राईट करायला पण शिकवलं आणि अजून सुद्धा शिकवती. म्हणजे मी आत्तापर्यंत नुसतं शिकतोच आहे आईकडून. पण असं नाही की यार आईचं आपल्याला शिकून बास झालेलं आहे, सुरुवातीला स्टार्टिंगला शिकवलं, आता नाही शिकवते जाऊ द्या. पण मला अजून सुद्धा शिकवते, यार असं नाही, हे असं करायचं, ही कंडिशन अशी नाही, अशी अप्लाय करायची. मग हे मला खूप आवडलं. माझ्या आईने तर मला एवढा सपोर्ट दिलाय. पेपर संपला की मम्मी पहिले गॅलरीत येऊन उभं राहायची. जेव्हा पप्पांची गाडी एंटर करायची तेव्हा मम्मी गॅलरीतच उभी राहायची आणि गॅलरीतूनच मला आवाज द्यायची, कसा गेला पेपर. त्याच रिॲक्शनची मम्मी वाट बघायची की माझं रिॲक्शन कशी असेल, एक एन्थुझियास्टिक असेल किंवा मीडियम किंवा लो असेल. त्यानंतर हे झालं की मम्मी लगेच घरात यायची, मम्मी म्हणायची दाखव पेपर कोणता आहे, कसा फर्स्ट क्वेश्चन कसा गेला, सेकंड कसा गेला. तर मला फर्स्ट क्वेश्चनचा आन्सर देताच क्षणी मम्मी दुसरा क्वेश्चन विचारायची, कसा आहे सेकंड क्वेश्चन. हे मम्मीने मला प्रत्येक स्टार्टिंग पॉईंट पासून त्या एंड पॉईंट पर्यंत मला खूप शिकवलं. मला स्कूलमध्ये सुद्धा सरांनी खूप सपोर्ट केला. त्यानंतर मम्मी तर घरी येऊन तर मला शिकवायचीच. जरी मम्मीला मी म्हणायचो यार मला सकाळी उठत नाही मम्मी, मला पहाटे नाही उठायचंय, मम्मी म्हणायची नाही उठायचं तर उठायचं, नाही उठलं तर मग ते तू प्रत्येकाला माहिती काय होत होतं, प्रत्येक संदीप सरांना सुद्धा माहित होते. पण संदीप सरांनी काही वेळेस सांगितलं, त्यानंतर एक कंडिशन ती एक नॉर्मल झाली होती, प्रत्येकाला माहिती. त्यामुळं माझं ते जे 10thचं आयुष्य होतं ना ते एकदम रिमार्केबल होतं. कोणीच इथपर्यंत असं काही झालंच नव्हतं माझ्याबद्दल की मी स्टार्टिंगला असं अपेक्षा सुद्धा नव्हती की मी 90 पर्यंत क्रॉस करेन स्टार्टिंग 6 मध्ये, स्टार्टिंग 6 मंथ मध्ये. आता एंडिंग 6 मंथ मध्ये मी काय करेल ते त्याच्यावर फोकस होता मम्मीचा. आता जस्ट स्टार्टिंग 6 मंथ मध्ये तर मम्मीने एवढं काय टेन्थ म्हणजे मी काय एवढं टेन्थ सिरियसली घेतलं नव्हतं. मग त्यानंतर स्टार्ट नेक्स्ट 6th month मध्ये मग ते सिरियस घेतलं होतं. त्यानंतर एंडचे 3 मंथ्स होते, तेव्हाच मम्मी माझ्या 11th 12thचं फ्युचरचं ते सांगून ठेवलं होतं, यार असं असं करायचं आहे आपल्याला, हे करायचं आहे. तर 3 महिने अगोदरच आम्ही मग पुण्याला गेलो होतो ॲडमिशन घ्यायला. मग तिथं मी ॲडमिशन घेऊन ते केलं. पण असं मला तर वाटत होतं की यार आपली 10th संपन, मस्त एन्जॉय करेन, रेग्युलर स्टुडंट्स वानी कॉलेजला जायचं, मजा करायची, यायचं घरी. पण तसं काही झालंच नाही. पेपर संपले, 2 दिवस सुट्ट्या आणि 1 तारखेला 1 एप्रिलला चलो स्कूल. त्यामुळे ती एन्जॉयमेंट पण भेटली नाही. आता आलो, ती एन्जॉय करतो. पण मला एक गोष्ट तर आठवती, आम्ही जेव्हा पण आमच्या कॅम्पसमध्ये किंवा पेपरला एंटर करायचो तेव्हा संदीप सरांचा चेहरा नेहमी हसलेला असायचा. त्यांच्याकडं पण अपेक्षा पण खूप असायच्या. प्रत्येक वेळेस येऊन विचारायचे, यार कसं जाईल पेपर, कसा गेला, आउट ऑफ, बस तेवढंच, आउट ऑफ की कसा गेला. त्यानंतर प्रत्येकाला विचारायचे आणि जोपर्यंत शेवटचा मुलगा जात नाही तोपर्यंत विचारायचे. त्यामुळं माझी असं मला तरी वाटतं यार परत एकदा 10th मध्ये ॲडमिशन घ्यावं आणि या साई निर्माण स्कूल आणि फॅमिलीचा एक इंटिग्रल पार्ट बनावं. चलो, thank you.
सर्व शिक्षक वृंद, परिवार, विद्यार्थी, पालक आणि आपले सन्माननीय अध्यक्ष यांना सगळ्यांना माझा नमस्कार. आज 10वीच्या विद्यार्थ्यांनी हा गुणगौरव पत्करलेला आहे आणि हा जो मान सन्मान मिळवलेला आहे त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन. खरं सांगायचं गेलं तर आपण जर म्हटलो ना, जर पूर्ण पंचक्रोशीमध्ये नाव गाजवलं ते साई निर्माणनी. इतकं ज्याच्या त्याच्या तोंडात फक्त साई निर्माणचं नाव आहे. माझी एक स्टुडंट होती, संजीवनीला होती, CBSEची होती, काल पेढे घेऊन आली ती. ती मला पेढे दिल्यानंतर ती मला म्हणाली, मॅडम साई निर्माणचा रिझल्ट आउटस्टँडिंग लागला. म्हटलं मग स्कूल कुणाचं आहे म्हटलं. आणि त्यानंतर ती म्हणे, मी जेव्हा ॲडमिशन घ्यायला गेले संजीवनीला त्यावेळेस तिथे जे क्लर्क होते ते म्हणे, तू शिर्डीची का? आणि त्यावेळेस ती म्हणाली, हो मी संजीवनीला ॲडमिशन घेतलं पण मी लोकल शिर्डीची आहे. हंगेकर नावाची मुलगी होती ती. त्यावेळेस ते म्हणे, तुमच्या साई निर्माणनी नाव गाजवलं म्हणे शिर्डीमध्ये. पूर्ण आपल्या शाळेचा म्हणजे पूर्ण आपल्या राहता शिर्डी आणि कोपरगाव या शाळेचा जर विचार केला तर सगळ्यात जास्त आउटस्टँडिंग परफॉर्मन्स साई निर्माणचा राहिला. सगळ्यात जास्त पर्सेंटेज मिळवणारी आपली तनुजा राहिली. आणि मेन म्हणजे आपल्या मुलांना इंटरनलचे मार्क मिळवण्यासाठी दुसरीकडे जावं लागलं होतं. प्रत्येक शाळेमध्ये इंटरनलचे मार्क स्वतः त्यांचे टीचर देत होते, पण आपल्या मुलांनी त्या शाळेमध्येही जाऊन तिथे सुद्धा आउटस्टँडिंग परफॉर्मन्स दिला होता.
ते खूप कौतुक करण्यासारखी त्यांची गोष्ट आहे. आणि आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी सांगितलं, माझ्या या यशामागे माझी मम्मी आहे, माझे पप्पा आहे, हे आहे. पण मी खरं सांगन, प्रत्येक विद्यार्थ्याच्या यशामागे हा शिक्षकच असतो. आई वडील हे फक्त त्यांना इमोशनली सपोर्ट करतात, फिजिकली सपोर्ट करतात, इमोशनली सपोर्ट करतात, काय असेल इकॉनॉमिकली सपोर्ट करतात. ते मुलगा 5 वर्षाचा झाल्यानंतर शाळेच्या दरवाजापर्यंत मुलगा आणून सोडतात. बाकी त्या विद्यार्थ्याचं नशीब घडवणारे ते शिक्षक असतात. वर्गामध्ये पहिल्या बेंचवर बसलेला मुलगा ते लास्ट बेंचवर बसलेल्या मुलगाला कसं आउटस्टँडिंग परफॉर्मन्स द्यायला भाग पाडायचा, प्रत्येक मुलगा कसा परफॉर्मन्स देईल आणि त्याच्या मार्कांमध्ये कशी प्रोग्रेस होईल हे फक्त एका शिक्षकावर अवलंबून असतं. मला तरी वाटतं आज सगळ्या मुलांनी त्यांच्या आई वडिलांना फर्स्ट प्रेफरन्स दिला, पण माझ्या मते तरी माझ्या मुलाला घडवलं ते या साई निर्माण स्कूलच्या संकुलाने, म्हणजे या टीमने घडवलं. माझ्या मुलाचं 7वीला इथे ऍडमिशन झालं, त्यावेळेस त्याला हार्डली 75% होते. मला सांगा, ज्या मुलाला फक्त 75% पडतात त्या मुलाला कोण सायंटिस्ट म्हणेल? कोणीच नाही. म्हणजे ॲव्हरेज मार्क्स होते त्याचे. संदीप सर त्याला सायंटिस्ट म्हणत होते. तो जेव्हा एकदा घरी येऊन म्हटला, माझे संदीप सर मला सायंटिस्ट म्हणतात. म्हणजे अरे सायंटिस्ट, तुझ्यात काय सायंटिस्ट सारखं? पण त्याच्यातलं स्पार्क संदीप सरांनी ओळखलं होतं. अरबाज सरांनी जेव्हा जेव्हा तो चुकतो त्या त्या वेळेस त्याला कान ओढून त्याला समज दिली होती, अभिनव चुकतोय बरं का. तसं पाहायला गेलं तर पहिले 6 महिने अभिनवचा परफॉर्मन्स एकदम डल होता, ना म्हटलं तर जमा होता. शेवटी शेवटी त्याने परफॉर्मन्स व्यवस्थित, म्हणजे तो त्या लेवलपर्यंत त्या मुलांच्या, मला अजूनही गॅरंटी नव्हते, कारण की पहिले 2 महिने नाईट क्लासला आणि स्कूलच्या आपण जे रेग्युलर क्लासेस म्हणतो त्यावेळेसही तो नव्हता. त्याचे मेडिकल खूप इश्यू होते, तरीही त्यांनी केलं. पण मला तरी वाटतं त्यांनी जरी माझं किंवा त्याच्या पप्पांचं नाव घेतलं, पण आज माझा जो मुलगा घडला तो या शाळेने घडवला. आणि मी खूप अभिमानाने सांगते, इवन मी माझे साधे छोटेसे क्लासेस आहेत, पण इवन नवीन पॅरेंट्स आले आणि कुणी मला जर विचारलं, मॅडम शिर्डीमध्ये सगळ्यात भारी स्कूल जिथं टीचर करून घेतात, तर मी पहिल्यांदा साई निर्माणचं नाव सजेस्ट करते. आणि ह्या वर्षी भरपूर ॲडमिशन्सला पण मी साई निर्माणचंच नाव सजेस्ट केलं आणि बऱ्यापैकी ॲडमिशन पण तिथे आले आणि एकदम आउटस्टँडिंग परफॉर्मन्स आहे. तुम्हाला सांगते, राहत्यापासून ते कोपरगावपर्यंत प्रत्येक शाळेचे 1 2 1 2 1 2 विद्यार्थी क्लासेसला येतात. जॉग्रफीचा जो पहिला लेसन आहे फील्ड व्हिजिट, म्हणजे क्षेत्रभेट, कोणत्याही शाळेने स्टेट बोर्ड असो किंवा तोच लेसन CBSE मध्ये पण आहे, जॉग्रफीमध्ये तो लेसन आपली साई निर्माणची जी स्कूल आहे त्याचे जे प्रिन्सिपल आहेत संदीप डांगे सर, त्यांच्याकडे तो जॉग्रफी हा सब्जेक्ट आहे. मी अजूनही कोणत्याही शाळेच्या टीचरला हा जो फील्ड व्हिजिट हा जो लेसन आहे ना तो प्रत्यक्ष फील्ड व्हिजिट करून दाखवलेला आतापर्यंत तरी मी नाही पाहिला. ते फक्त पुस्तकी ज्ञान त्यांनी मुलांना दिलेलं आहे. मग साईबाबाचे टीचर असो, आदर कोणत्याही स्कूलचे टीचर, यांनी डायरेक्ट प्रत्यक्ष ज्ञान त्या ठिकाणी मुलांना जाऊन दिलं, फील्ड व्हिजिट काय असते. त्यामुळे तो लेसन मुलांच्या चांगलं लक्षात बसला. आपण प्रत्येक टीचरचं जर कौतुक करायचं म्हटलं तर मी एक सांगते, जेव्हा मॅथचा पेपर होता, मॅथ 1 अभिनव देऊन आला होता, म्हटलं होता आउट ऑफ वे, काहीच प्रॉब्लेम नाही, जीवात जीव आला. जेव्हा मॅथ सेकंडचा अभ्यास केला, रात्रभर जागला, सकाळी पहाटे पण उठला आणि जेव्हा मी क्लासवरून आल्यानंतर 9 वाजता तो जेव्हा मला म्हटला, मम्मी अभ्यास भरपूर झालाय पण मला नाही वाटत मला तिकडे काही आठवण म्हणून, माझ्या अक्षरशः तळपायाखालची जमीनच हादरली. म्हटलं सगळं संपलं आता, सगळं संपलं. त्या क्षणाला आम्ही कमलेश सरांना, मी बाहेर गेले, कमलेश सरांना फोन केला, सर अभिनव डिप्रेशनमध्ये गेला. माझ्या हाताबाहेर म्हणजे माझा थरथरकाप व्हायला लागला होता त्यावेळेस. कमलेश सर म्हणे टेन्शन घेऊ नका. म्हटलं सर एक कॉल त्याला करा, तुमच्या एका कॉलनी तो परत व्यवस्थित होऊ शकतो. कमलेश सरांनी 10 मिनिटांनी त्याला कॉल केला, काय अभिनव टेन्शन नको घेऊ, सगळं व्यवस्थित आहे, फर्स्ट मॅथमध्ये टॉप करणार आहेस तू, टेन्शन घेऊ. कमलेश सरांच्या या 2-3 वाक्याने त्याच्या इतका जीवा जीव आला. आज मॅथ या सब्जेक्टमध्ये म्हणजे तो जरी थर्ड रँकर जरी असला तर मॅथमध्ये टॉपमध्ये करणारा तोच होता. म्हणजे त्यावेळेस मी सगळे म्हणजे आपण म्हणतो ना, मी अशा अपेक्षा सोडून दिल्या होत्या. मी म्हटलं संपला आता, अबो 90चं माझं स्वप्न संपणार, सगळं संपलं होतं माझं. अक्षरशः माझा सुद्धा थरथरकाप त्यावेळेस व्हायला लागला होता. पण कमलेश सरांनी खूप सपोर्ट केला. आपल्या अंजली मॅडमनी इंग्लिशमध्ये खूप सपोर्ट केला. इतकं त्यांचं ग्रामर, गणेश सरांनी शिकवलेलं ग्रामर इतकं आउटस्टँडिंग, प्रत्येक टीचरने इतका विद्यार्थी घडवला. इव्हन टिपिकल सब्जेक्टमध्ये आम्हाला प्रॉब्लेम आल्यानंतर आम्ही त्या त्या सब्जेक्ट टीचरला कॉल करत होतो, पण असं कधीच झालं नाही की त्यांनी आमचा कॉल रिसीव्ह केला नाही. रात्री 8:30 वाजले असले, आरबा सरांना कॉल केला, त्या त्या वेळेला त्यांनी आमचा कॉल रिसीव्ह केला. अंजली मॅडमला जेव्हा वाटलं तेव्हा कॉल केला, क्षीरसागर मॅडमला कॉल केला, बडे मॅडमनी तर गुगलवर सर्च करून आम्हाला एकदा लेटर रायटिंग कसं करायचं, ज्यावेळेस साईबाबाच्या मुलांचं लेटर रायटिंग वेगळं होतं आणि साई निर्माणचं.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल शैक्षणिक वर्ष 2025-2026साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिले ते इयत्ता 10वी व 11वी 12वीच्या आर्ट, कॉमर्स आणि सायन्स विद्यार्थ्यांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारत, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्य असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. ठिकाण: साई गुरुकुल English medium school, Shirdi Pimpalwadi road, Shirdi. संपर्क: चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, व्हाईस चेअरमन सौ कांचन तानाजी गोंदकर पाटील, मुख्याध्यापक प्राध्यापक सौ मंगला एन कुरे मॅडम. मोबाईल क्रमांक 9822080163, तसेच 7350962585.